स्वामी समर्थ. दिवाळी लक्ष्मीपूजनच्या ऑर्डरचा बघा जोरदार धमाका चालू आहे. प्रत्येकाच्या ऑर्डरमध्ये कुंचन सेवा आहेच, कारण लक्ष्मीपूजनसाठी कुंचन सेवा आत्तापासूनच ऑर्डर करायचं आहे. तर बघा आपल्या कुंचनवरती विष्णू आहे आणि बऱ्याच ताईंची कुंचन सेवा ऑर्डरची आहे बरं का, बघू शकताय तुम्ही. तसं बघा मोती शंख सुद्धा ऑर्डरचा आहे. इकडं पण बघा, इकडं कुंचन पूर्ण सेट आहे ताईंचा. दिवाळी लक्ष्मीपूजनचं बुकिंग, लक्ष्मी मातेचा फोटो, कवड्याची माळ, धूपदाणी, अगरबत्त्या, अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे सुंदर अशी. इथं बघा, इथं पण कुंचन सेट, मोती शंख, सगळे ऑर्डर आहे बघा. कुंचन सेट, मोती सेटच्याच ऑर्डर चालू आहे. तिकडं बघा एका ताईने एकूण तीन चार मुकुट ऑर्डर केलेत. हे बघा सुंदर मुकुट आहेत आपल्याकडले. तर बस बघा मुकुटला घालण्यासाठी बघा साड्या आहेत सुंदर. इकडे बघा पुन्हा कुंचन, स्वामी मूर्त्या डॉट कॉम हे वेबसाईटवरती कुंचन सेवा ऑर्डर करू शकता. इकडे पण कुंचन सेट, माता लक्ष्मीची फ्रेम. इकडे बघा ताईंनी सुंदर तुपाचे दिवे घेतलेत, कुबेर लक्ष्मी नोट घेतलेली आहे, कमळ आसन, त्याचबरोबर ह्याच्यात पण कुंचन आहे. ह्या ताईने बघा सुंदर असा माझा आवडता हा मुकुट घेतलाय. इकडे बघा हे अशा प्रकारे बघा ऑर्डर आणि पॅकिंग आणि कमळ सुंदर असा बघा कमळाचा मुकुट सुद्धा आपल्याकडे भरपूर ताईंचं बुकिंग चालू आहे. मुकुटची ऑर्डर पण खूप आहे सध्या, कुंचन ऑर्डर चालू आहेत. तर ज्यांना ज्यांना काय काय हवं आहे लक्ष्मीपूजन दिवाळीसाठी लवकरात लवकर बुकिंग करा.